विरोधकच म्हणतात की आम्ही महाराष्ट्राला आता नंबर एक करू, म्हणजे याचा अर्थ की त्यांनी मान्य केलं आहे की maharashtra नंबर किमान दोन तरी झाला आहे किंवा तीन झाला आहे.
प्रेशर कुकरचं महाविकास आघाडीवर प्रेशर आहे की समोर च्या उमेदवारावर महायुतीवर प्रेशर आहे?
त्या कुकरमध्ये आता डाळ शिजायला लागली आहे
हा.
आणि प्रेशर त्यांच्यावरच राहणार, महायुतीवरच प्रेशर राहणार.
हा.
इलेक्शन पुढं, निवडणूक पुढं हे बघून ह्या ज्या योजना आता हे सगळे आणायला लागलेत, हे तेच कारण आहे. त्यांना कुठल्याही परिस्थितीत पहिले सत्ता मिळवायची आहे आणि सत्तेचा गैरवापर पुढं त्यांना करत राहायचा आहे. महिलांना आदरपूर्वक वागवलं पाहिजे, त्यांच्याबरोबर बरोबर त्यांच्याबद्दल आदरपूर्वक बोललं पाहिजे, पण ही संस्कृत संस्कृतीचा प्रश्न आहे. जे महाराष्ट्रामध्ये संस्कृती अशी आहे खऱ्या अर्थाने की आपण त्यांना आदर करतोय, त्यांना धमक्या देत नाही. पण ही ही संस्कृती कुठनं आली हे समजत नाही. बहुतेक उत्तरेकडनं कुठनं तरी आली असावी.
नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, विधानसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यात पोहोचायला लागलेली आहे आणि राज्याच्या पातळीवर अनेक राजकीय घडामोडी घडायला लागल्या आहेत. राष्ट्रीय पातळीवरचे अनेक नेते महाराष्ट्रात प्रचाराला यायला लागलेले आहेत. महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे त्या पद्धतीनं kolhapur शहरात आणि kolhapur जिल्ह्यात सुद्धा प्रचार जोरदार सुरू आहे. इथं अनेक अशा राजकीय उलथापालथी होत आहेत आणि आपल्याला माहिती आहे की या सगळ्या उलथापालथीमध्ये kolhapur उत्तर हा kolhapur शहराचा प्रमुख भाग असलेला जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात सुरुवातीच्या काळात म्हणजे अर्ज दाखल करण्यापासून अर्ज माघारीपर्यंतच्या काळात अनेक नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत. या सगळ्या बहुतेक घडामोडींच्या केंद्रस्थानी होते कोल्हापूरचे खासदार श्रीमंत Shahu Chhatrapati महाराज साहेब आणि एकूण इथला काँग्रेस पक्ष. त्यातून जे काही पुढे चित्र आलं ते आपल्या समोर आहे. kolhapur शहरात काँग्रेस पक्षाचा चिन्हावरचा अधिकृत उमेदवार नाही, पण काँग्रेस हा पक्ष एखाद्या गोष्टीचं डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन कसं करतो हे सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळालं. आणि जे अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांना महाविकास आघाडी पुरस्कृत काँग्रेस पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर केलं आणि कोल्हापूरची लढत जी अर्ज माघारीच्या दिवशी वाटत होतं एकतर्फी आहे ती लढत अशी या पक्षानं आणि पक्षाच्या इथल्या नेत्यांनी, त्यात प्रामुख्यानं माजी राज्यमंत्री सतेज पाटील आहेत, श्रीमंत Shahu Chhatrapati महाराज आहेत आणि इतर सगळ्या घटक पक्षांचे पदाधिकारी यांनी उभे केलेले आहे आणि ही अत्यंत रंगतदार अवस्थेत कोल्हापूरची लढत पोहोचलेली आहे. तर आपण या सगळ्या राजकारणाच्या संदर्भात बोलणार आहोत आदरणीय खासदार श्रीमंत Shahu Chhatrapati महाराज यांच्याशी. महाराज साहेब नमस्कार.
सगळ्या बऱ्यापैकी घडामोडी आपल्याला माहिती आहे. मला आधी पहिल्यांदा एक गोष्ट सुरुवात या मूळ विषयाकडे जायच्या आधी, गेले काही दिवस निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, तुम्ही स्वतः प्रचारात आहात, kolhapur जिल्ह्यात अनेक सभांना वेगवेगळ्या गेलेला आहात, तर काय वातावरण काय आहे निवडणुकीचं तुमच्या नजरेतनं?
आता वातावरण म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूने आहे असं मला वाटतंय. कारण जे आता शासन आहे त्या शासनाला लोक कंटाळले, जनता कंटाळली आहे आणि त्यांना निश्चित बदल पाहिजे, परिवर्तन पाहिजे आणि म्हणूनच आता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, त्याशिवाय गत्यंतर नाही.
तुम्ही म्हटला की महायुतीच्या सरकारच्या संदर्भात नाराजी आहे, तर ही नाराजी कुठल्या घटकांच्या मध्ये आहे साधारण आणि कुठल्या विषयांच्या कुठल्या प्रश्नांच्या संदर्भात आहे?
अनेक घट घटनांच्या आणि विषयांवर नाराजगी आहे. एक तर ज्या तऱ्हेने महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षा दोन वर्षापूर्वी जे राजकीय घडामोडी घडल्या तिथनंही याची सुरुवात धरायला काही हरकत नाही. आणि ज्या तऱ्हेने पक्ष फोडून काही मंडळी दुसरीकडे गेले तेव्हापासून ज्यांना मतदान केले ते दुसऱ्या पक्षात गेले असं समजून समजुतीमुळे लोक नाराज आहेत असं मला वाटतंय.
म्हणजे एकूण जो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये फूट पडली, या दोन पक्षात फूट पडल्यामुळे त्याच्या संदर्भात आता त्याच्या संदर्भात नाराजी तीव्र स्वरूपात आहे असं.
तिथनं सुरुवात झाली. ते पहिले होती, त्याला आता दोन वर्ष झाले तरी लोक विसरले नाहीत ते.
हां,
आणि तो एक महत्त्वाचा महत्त्वाचं कारण आहे की लोक नाराज आहेत.
पण सरकारचं तर म्हणणं असं आहे की आम्ही खूप कामं केलेली आहेत, लाडकी बहीणसारखी योजना आणलेली आहे, सगळं महिलांच्या खात्यावर दीड दीड हजार रुपये जमा केलेले आहेत आणि त्यामुळे एकूण सगळा आनंद आहे लोकांच्यात.
एका दृष्टीकडे तात्पुरती आनंद व्यक्त करणे हे चा चांगलंच आहे, कारण शेवटी महाराष्ट्राची ति तिजोरी ही कुठनं भरती, कशी भरती याचा सुद्धा विचार केला पाहिजे. एक तर आपण लोकांच्या कर घेऊन आपण हे त्यांना पैसे देतो, म्हणजे जनतेचेच पैसे जनतेलाच देतो, किंवा कर्ज काढतो मोठ्या प्रमाणात आणि ते पुढच्या पिढीला फेडायला लावतोय आणि ते पुढच्या पिढीला तो कर्ज फेडाव कधी कधी लागणार. आज असं समजतंय की maharashtra गव्हर्नमेंट सातत्याने ओव्हरड्राफ्ट घेत आहे.
त्यामुळे आर्थिक स्थिती नीट राज्याची नसताना केवळ लोकप्रियतेसाठी निवडणुकीच्या तोंडावर या योजना जाहीर करून सरकार तिजोरी खाली करायचा प्रयत्न करत आहे.
शंभर टक्के तसेच आहे की इलेक्शन पुढं, निवडणूक पुढं हे बघून ह्या ज्या योजना आता हे सगळे आणायला लागलेत, हे तेच कारण आहे. त्यांना कुठल्याही परिस्थितीत पहिले सत्ता मिळवायची आहे आणि सत्तेचा गैरवापर पुढं त्यांना करत राहायचा आहे.
पण एकूण सरकारच्या भ्रष्टाचारासंदर्भात खूप चर्चा झाली. मध्यंतरी तुम्ही त्या कोकणातला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या संदर्भात सुद्धा खा फार तीव्र स्वरूपातल्या भावना व्यक्त केलेल्या होत्या. एकूण म्हणजे काय हा सगळं तुमचं त्या संदर्भातलं म्हणणं आहे?
नाही, तो सुद्धा तसा निवडणुकीचाच प्रकार होता असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण आठ महिन्यापूर्वी ते तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथं पंतप्रधानांच्या हस्ते बसवला होता आणि तो एवढ्या लवकर कोसळला तर त्याच्यावरूनच लक्षात येतं आहे की शि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार आपल्याला दिसून येतोय. त्याच्यावरनं जर त्यांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार दिसून येतोय म्हटलं तर त्याचा अर्थ की संपूर्ण महाराष्ट्रभर तेच चालू आहे.
अं, दुसरा एक मुद्दा कोल्हापूरात सध्या रा-, राष्ट्रीय राज्य पातळीवर चर्चेत आहे, ते म्हणजे काँग्रेसच्या सभेत महिला दिसल्या तर त्यांचे फोटो काढा, आपण त्यांचा बंदोबस्त करूया, असं एक विधान इथं केलं गेलं. काय म्हणणं आहे तुमचं त्या संदर्भात?
आता महिलांना आदरपूर्वक वागवलं पाहिजे, त्यांच्याबरोबर बरोबर त्यांच्याबद्दल आदरपूर्वक बोललं पाहिजे, पण ही संस्कृत संस्कृतीचा प्रश्न आहे. जे महाराष्ट्रामध्ये संस्कृती अशी आहे खऱ्या अर्थाने की आपण त्यांना आदर करतोय, त्यांना धमक्या देत नाही. पण ही कुठनं प परिस्थिती ही आली, ही संस्कृती कुठनं आली हे समजत नाही. बहुतेक उत्तरेकडनं कुठनं तरी आली असावी आणि म्हणूनच आपल्याला जे धमकीचं वातावरण, भीतीचं वातावरण करून त्यांना ठेवलेलं आहे, हे गैर आहे, हे आपल्या संस्कृतीत बसत नाही.
तर पुन्हा महाराष्ट्राच्या प्रचारात तुम्ही आता उत्तरेच्या संस्कृतीचा उल्लेख केला म्हणून आठवलं की बटेंगे तो कटेंगे असं म्हणून इथं उत्तरेतनं नेते म्हणून हे घोषणा द्यायला लागल्या आहेत आणि लोकांना चिथावणी द्यायला लागल्यात. काय maharashtra या घोषणांना प्रतिसाद देईल अशा प्रकारच्या?
कसं आहे ते की ज्याला ध्रुवीकरण म्हणतो आपण, ध्रुवीकरण हे त्यांचं आजच चालू आहे असं काही नाही आहे.
धार्मिक हम्म धार्मिक
हे पूर्वीपासून त्यांचा तो अजेंडाच आहे. ध्रुवीकरण समाजामध्ये तिथं सुरळीत चालला समाज, त्याच्यात दोन तुकडे करायचे, ध्रुवीकरण करायचं आणि एकाला आपला वर्क आपला वोट बँक म्हणून तयार करायची, हा प्रयत्न त्यांना सातत्याने चाललाच आहे. हे काय नवीन नाही आहे.
आणि त्यांचा जो सातत्याने प्रयोग सुरू आहे ध्रुवीकरणाचा, तो महाराष्ट्राच्या राजकारणात, पण महाराष्ट्राची जनता याला प्रतिसाद देईल असं वाटतं का तुम्हाला?
महाराष्ट्राच्या जनतेला निश्चितच हे बरोबर वाटलं नाही आहे की अशा लेवलचं बोलणं हे कोणाला शोभत नाही.
तुम्ही आता हे विधानसभा निवडणुकीचा माहोल बघताय, तुम्ही याच्या आधी अगदी अलीकडेच झालेली लोकसभेची निवडणूक स्वतः लढवलेली आहे आणि त्या निवडणुकीत स्वतः आता सुद्धा तुम्ही प्रचार करतायत सगळीकडं, पण त्या काळात स्वतःची निवडणूक असल्यामुळं सगळ्या या संपूर्ण लोकसभेच्या मोठ्या मतदारसंघात गावोगावी जाऊन पदयात्रा, सभा वगैरे या पद्धतीनं तुम्ही प्रचार केलेला होता. तर तुम्हाला काय फरक वाटतो तुम लोकसभेची तुम्ही लढवलेली निवडणूक आणि आता विधानसभेची निवडणूक आहे त्यात?
दोनमध्ये एक निश्चित फरक आहे की विरोधी पक्ष एक तऱ्हेचा त्यांच्यामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राची त्यांना फार मोठी भीती आहे, कारण शेवटी पुरोगामी विचार हे महाराष्ट्रातनंच पुढे जातात आणि पुरोगामी विचार हे तटवायचे असतील तर त्यांचा प्रयत्न आहे की तो ते आता महाराष्ट्रातच तटवले पाहिजे, नाहीतर ते परत व वर सरकतील आणि दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचतील ही त्यांना भीती आहे. म्हणून ते आत्ताच ह्या महाराष्ट्राच्या इलेक्शनचं त्यांना निमित्त मिळालं आहे आणि महाराष्ट्र हे पुरोगामी शिव शिवाजी महाराजांच्या विचाराने, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चालणारा हा प्रदेश आहे, हा महाराष्ट्र आहे. खरं खऱ्या अर्थाने तो महाराष्ट्र आहे आणि म्हणूनच एक ह्या महाराष्ट्राला कसं दाबता येईल हे प्रयत्न चालला आहे.
आता त्याच अनुषंगाने मगाशी उल्लेख केला की आता म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला, त्या निकालाच्या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले की वोट जिहाद झाला आणि आता ते या निवडणुकीत म्हणजे बटेंगे तो कटेंगेची भाषा योगी आदित्यनाथ बोलले, पण देवेंद्र फडणवीसांच्या सारखे मुख्यमंत्रीपद महाराष्ट्रात भूषवले, ते वोट जिहाद म्हणले. आणि आता काल ते छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणले की मग त्या वोट जिहाद जिहादला उत्तर तुम्ही धर्मयुद्धानं द्या. म्हणजे काय, म्हणजे कुठं न्यायचं चाललंय? म्हणजे उत्तरेतले लोक राजकारण उत्तरेच्या पद्धतीनं नेणं ठीक आहे, पण महाराष्ट्रातले नेते सुद्धा हे अशा पद्धतीनं निवड राजकारण पुढे नेत आहेत. काय वाटतं तुमच्यासारख्याला?
आत्ताचे जे महाराष्ट्राचे नेते आहे ते दिल्लीकरांच्याच बाजूचे असल्यामुळे अ, निश्चित तुम्हाला तसंच दिसतंय, पण जनता तिकडं त्या विचाराने चालेल का नाही ही शंका आहे. जनता अ, विचारपूर्वकच पावलं घेईल, विचारपूर्वक मतदान करेल अ- अशी आम्हाला खात्री आहे.
पण आणखी एक महाविकास आघाडीच्या वतीनं टीका होती की बाबा महाराष्ट्रातले गुज उद्योग गुजरातला नेले, maharashtra उद्योग औद्योगिकदृष्ट्या मागं ढकलला वगैरे. तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतं?
maharashtra आपण नेहमी बघत होतो की नंबर एक अ, राज्य आहे आपल्या देशात आणि आत्ताच तेच म्हणतात, विरोधकच म्हणतात की आम्ही महाराष्ट्राला आता नंबर एक करू. म्हणजे याचा अर्थ की त्यांनी मान्य केलं आहे की maharashtra नंबर किमान दोन तरी झाला आहे किंवा तीन झाला आहे.
एक नंबरला ते नाही नाही म्हणजे तर ते आपण न्यायचं आहे म्हणजे एक नंबरला नाही.
हो, ते ते म्हणतातच आहेत की आता एक नाही, आम्ही एक नंबरला आणू.
हां.
म्हणजे त्यांनी त्यांनी सुद्धा कबूल केलं की आता maharashtra एक नंबरला राहिलेला नाही आहे.
हां. नाही. पण आत्ता एकूण सगळे माणसांच्या जगण्याचे एवढे प्रश्न आहेत. आता निवडणुकीतले प्रमुख म्हणजे काय, तुम्ही ते एवढं प्रचार बघताय, तुम्हाला काय दिसतं, कुठल्या मुद्द्यावर निवडणूक चालली आत्ताची विधानसभेची?
विधानसभेची निवडणूक एवढ्या वेगवेगळ्या विषय विषयाच्या ह्याच्यामध्ये आहे आहेत तर असं पिनपॉईंट करता येणार नाही आता की हाच विषय आणि तोच विषय. पण निश्चितच महागाई हा एक प्र- मोठा विषय आहे जो प्रत्यक्ष असा विषय म्हणून कधी कुठे येत नाही, परंतु आपण सगळे अनु अनुभवतोय आणि प्रत्यक्षात त्याचा त्रास सगळ्यांना होत चाललेलाच आहे.
चर्चेत येत नाही, बरोबर आहे. अनुभव. हां.
शेतकऱ्यांपासून ते अ, श श- शहरवासियांना सुद्धा तोच प्रश्न आहे. इलेक्ट्रिसिटी असो किंवा काही असो, जिथं आता काही इलेक्ट्रिसिटीबद्दल आता वेगवेगळे विचार आपल्या पुढे या लागलेले आहेत, शेतकऱ्यांसंबंधी सुद्धा या लागलेले आहेत. वि विविध दो अ, दोन्ही आघाड्या, दोन्ही अ, युती आणि आघाडी दोन्ही आपापल्या अ, तऱ्हेने प्रचार करतायत. प्रॅक्टिकल काय आहे ते बघितलं पाहिजे आणि निश्चितच अ, भविष्यात सुराज्य जर आपल्याला जर पाहिजे असेल तर याच्यामध्ये बदल होणे निश्चित गरजेचं आहे.
तुम्हाला वाटतं का की महा लोकसभेला ज्या पद्धतीनं maharashtra जनतेनं कौल दिला तो तोच कौल विधानसभेला रिपीट होईल?
विधानसभेमध्ये महाविकास आघाडी परिवर्तन करून सत्तेत येईल असं वाटतंय आणि त्या दृष्टिकोनातून अ, सगळ्यांची वाटचाल चालली आहे आणि आणि त्याच्यामुळेच एवढे घाबरून सगळे दिल्लीवरनं लोक इथं या लागलेत.
लोक. आता आपण कोल्हापूरच्या सगळ्या ह्याच्याकडे वळूया. म्हणजे कोल्हापूरचं जे उमेदवारी जाहीर करण्याचा प- चा विषय असेल, राजेश लाटकरनं उमेदवारी जाहीर केली, कारण तुम्ही आता काय खासदार असल्यामुळं त्या सगळ्या निर्णय प्रक्रियेतले महत्त्वाचे घटक होता. म्हणजे सतेज पाटील कोल्हापूर जिल्ह्याचे नेते असले तरी तुम्ही त्यांच्या बरोबरीनं कोल्हापूरच्या त्या नेतृत्वाच्या निर्णय प्रक्रियेत आहात. तर राजेश लाटकरांची उमेदवारी जाहीर होणं, ती उमेदवारी बदलणं, हे तुमची म्हणजे तुम्ही एक त्या संदर्भात निवेदन प्रसिद्धीस दिलं, पण त्या व्यतिरिक्त तुमच्याकडून एक नीट अशी भूमिका समोर आलेली नाही लोकांची. काय म्हणजे ते जरा नीट सांगा, तर महाराष्ट्रातल्या लोकांना उत्सुकता आहे तुमच्याकडून ऐकायला.
हा, नाही, आता काँग्रेस काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष आहे आणि त्याला केंद्रापासून केंद्रीय नेतृत्व आहे, राष्ट्र राज्य पातळीवर नेतृत्व आहे, जिल्हा पात पातळीवर नेतृत्व आहे. त्याला एक कॉन्स्टिट्यूशन म्हणजे एक मेथड आहे त्याची की इलेक्ट कसे करायचे हे मत मतदार वगैरे.
हम्म हम्म हम्म
तर एकंदरीत जर पाहिलं आणि त्या प्रक्रियेतनंच मला वाटतं पहिले लाटकरांना निवडलं होतं आणि त्याच्यामुळे काही सग सगळे सगळेच संतोषी राहतील असं काही नाही आहे, काही असंतोषी राहणारच आणि त्यांचा प्रभाव या काही मंडळींवर पडला आणि त्यामुळे ते त्यांनी बदलायचं ठरवलं. त्यांचं त्यांची उमेदवारी कमी केली लाटकरांची आणि ती आता दुसरा काही ना इलाज आहे म्हणून त्यांनी असं मधुरिमांना ऑफर करून दिली. परंतु इच्छा आमची अशीच होती नेहमी पूर्वीपासनं की एका घराण्यात एकच
पद
पद राहावं आणि त्या दृष्टिकोनातूनही आमचा काही आग्रही नव्हता त्या त्याच्याबद्दल.
नाही, लोकांच्या आग्रहामुळे तुम्ही नंतर स्वीकारलेली होती
आ आम्ही म्हणण्यापेक्षा ते डायरेक्ट मालोजीराजे आणि यांच्याकडे गेले, मधुरिमांकडं आणि आपले काँग्रेसचे अध्यक्ष बंटी पाटलांकडं, आणि तो निर्णय घेतला.
मधुरिमा यांच्याकडे. हा
अर्थात त्याला माझी संमती मिळाली, एन ओ सी मिळाली
हा
थोडा वेळ, पण नंतर परत मालोजीराजेंनी आणि यांनी ठरवलं की हे असं करणं बरोबर नाही, त्यांनाच वाटलं. आणि आणि असंच वि विषय झाला होता की लाटकर जर राहणार असतील तर आप आपण नाही, आणि आपण राहणार असू तर लाट लाटकरांनी राहू नये. आणि त्याप्रमाणे पहिले वाटलं होतं की लाटकर माघारी घेतील आणि आपल्याला राहावं लागेल, रा तशी राहायची तयारीसुद्धा होती. पण लाटकरांनी शेवटल्या क्षणापर्यंत माघार काही घेतली नाही, म्हणून नाईलाजाने मग आपल्याला आपण आपल्या ठरल्याप्रमाणे आपण माघार घेतली.
या माघारीत तुमचा रोल किती होता आणि madhurimaraje आणि malojirajeंचा रोल किती होता?
त्या दोघांचा प्राथमिक होता, त्याला सपोर्ट माझा होता.
हां. हां, म्हणजे निर्णय आधी त्या दोघांनी घेतला, त्याला समर्थन तुम्ही दिलं. जसं त्यांनी ल- निवडणूक लढायची ठरवल्या नाही, म्हणजे निवडणूक लढायच्या दिवशी सुद्धा त्यांनीच निर्णय घेतला आणि त्याला तुम्ही एनओसी संमती दिली, एनओसी दिली असं बाबा ठीक आहे तुमची तयारी असेल तर लढा म्हणून.
समर्थन म्हणजे सुरुवातीलाही आणि नंतरही समर्थन केलं, एन ओ एन ओ सी. आणि नंतरही तसंच तसंच झालं.
तसंच झालं. हां, पण मधल्या काळात तुम्ही लाटकरांच्या घरी गेलेला होता, म्हणजे त्यामध्ये अरे बाबा हा हां, तुम्ही मधुरिमा राजे आणखी मालोजी राजे, काय झाली चर्चा?
गेलो होतो ना, तिघही, आम्ही तिघही गेलो होतो. हां, आणि तिथं त्यांची इच्छा होतीच, ते ते वर्तमानपत्रांमध्ये आलेलं सुद्धा आहे.
हम्म.
त्यांची तीव्र इच्छा होती की लढायची, कारण त्यांना एकदा उमेदवारी दिली होती आणि ज्या तऱ्हेने त्यांच्याकडनं काढून घेतली हे जरासं म मलाही पटलं नव्हतं, असं व्हायला नको होतं.
हम्म. हम्म.
तर हे आणि त्यांची लढायची इच्छा होतीच, तरी तरी पण आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही लढणार असला तर आम्ही माघार घेतो आणि आम्ही लढणार असलो तर तुम्ही माघार घ्या.
इच्छा
तर शेवटपर्यंत म्हणजे शेवटल्या घटकेपर्यंत त्यांनी माघार घेतली नाही म्हणून आपल्याला घ्यावं लागली.
बरं, म्हणजे एका कार्यकर्त्याच्या निर्णयाचा सन्मान व्हावा, कार्यकर्त्याचा बाबा पुढे जाण्यास.
हो, एका आणि कार्यकर्त्याचा सन्मान आणि त्याला मिळत असले तर आपलं काय हर हरकत नाही ना, तेही तोही चांगला उमेदवार आहे, चांगला व्यक्ती आहे, तर त्याला का मिळू नये.
हां, मग त्या मधला त्या काळात जे सगळे गैरसमज झाले होते ते सगळे दूर झाले का सगळ्यांच्या मनातले? म्हणजे एकूण
ते सगळे आता सगळे गैरसोय झाले आणि म्हणूनच बॅक टू स्क्वेअर वन आम्ही आलो आणि महा महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसतर्फे लाटकरांना उमेदवारी मिळाली. फक्त चिन्ह मिळालं नाही कारण वेळ झाला होता म्हणून, आणि ती ते चिन्ह मिळवायची वेळ निघून गेली होती म्हणून, आणि म्हणून त्यांना प्रेशर कुकरवर प्रेशर कुकरचं चिन्ह मिळालेलं आहे.
हां,
आणि आता लोक लोकांना समजतंय की हे प्रेशर कुकरचं चिन्ह त्यांना का मिळालं, ते काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत असं समजून असं सगळं चाललंय.
बरं, म्हणजे त्यांच्या प्रेशर कुकरचं महाविकास आघाडीवर प्रेशर आहे की समोर च्या उमेदवारावर महायुतीवर प्रेशर आहे?
त्या कुकरमध्ये आता डाळ शिजायला लागली आहे
हां. <laughs>
आणि प्रेशर त्यांच्यावरच राहणार, महायुतीवरच प्रेशर राहणार.
हां, म्हणजे तुम्हाला आता ही म्हणजे कोल्हापूरची लढत अटीतटीची होणार याबद्दल खात्री आहे की तुम्हाला पूर्ण बाबा विजयाची खात्री आहे?
आता या घडामोडीमुळे थो-, थोडा किरकोळ सेटबॅक मिळाला हे मान्यच करावं लागेल, पण आता पूर्ण तयारी सगळ्यांनी मिळून सुरू केली आहे आणि सगळे काँग्रेसचे घटक आता एकत्र आलेले आहेत आणि त्यांची उमेदवारी पूर्ण महा फक्त काँग्रेसनी नव्हे तर महाविकास आघाडीचे सर्व घटकांनी मिळून ती उमेदवारी डिक्लेअर केली असल्यामुळे ते त्यांना पूर्ण महाविकास आघाडीचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि त्यामुळे निवडून यायचे त्यांचे चान्सेस तर वाढलेत आणि ते जवळजवळ आता निम्म्या निम्म्यावर आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
त्यामुळे निवडून
आणि अजून या थोड्या दिवसात ते पु-, पुढे जातील आणि निवडून येतील.
तर हे होते खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज. एकूण महाराष्ट्राची निवड विधानसभा निवडणूक, त्यांची लोकसभेची निवडणूक, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतला फरक आणि कोल्हापूरच्या निवडणुकीच्या निमित्तानं घडलेल्या घडामोडी या संदर्भात त्यांनी आपल्याशी गप्पा मारल्या, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.